काय काय बसल काय करू काय करू म्हणजे हे काय आमच्या कानावर येते रोज एक आज एकाचा फोन येतोय उद्या दुसऱ्याचा फोन येतोय रोज सावकार दार येतोय अरे कवर चालायचं असं झाला तर काय एकाच दोन दोचा चार होत गेला का कळलं नाही नाही हे बघ कर्ज हे ना असंच असतंय तुमचं लक्षात येईपर्यंत गबाळ रानातलं आणि कर्ज कव वाढण सांगता येत नाही तुला आधी सांगत हो मी सांगत होतो मी पण तू काय माझं ऐकलं नाही आता हे बरं दिसतंय का सांग बर तू तुमचं काय भाऊजी ते माझं पण ऐकणं झालं ते मी कटरा असं रोज सहन करायचं अकरा अकरा वाजेपर्यंत मी यांची वाट बघत बसती बाबा माझं माणूस गेलं कुठं काय झालं अजून आलं नाही तिथं दरवाजात वाट बघत पण असं वाटतंय कधी येईल आता येईल मग येईल अकरा साडे अकरा वाजत आहे बघितलं का म्हणजे तुझा तू बी आतून आणि ह्यांना बरं असं पण नाही की बाप्पा नाही का कुठं टुकार म्हणून फिरते काय गरज आहे का ह्याच कर्ज फेड्यासाठी त्याच्याकडनं घ्यायचं त्याच कर्ज फेड्यासाठी त्याच्याकडनं घ्यायचं म्हणजे चौघ पाच जण येतात बर आज तुझं काय चाललंय आज तू ह्याच्याकडनं पैसे घेतोय त्याला देतोय त्याचे घेतोय ह्याच्याकडनं पाच चार पाच सावकाराकडनं तू पैसे केला झाले बरं चार गब असत्या पण एखादा असा बी असतो चार ठिकाणी जाऊन ठ्या ठ्या बोंबळेल तू या नावानी मी याला एवढे पैसे दिले अजून दिले नाही एवढी मुद्दल एवढा व्याज झाले आणि एखाद्या दिवशी सगळ्यांनीच पैसे द्यायचं बंद झालं मग अरे लोक तुला करायची नाही आता पैसे ते वाढत वाढत गेला आता मी काय काय करू बरं पर्यायच नाही दुसरा वाढत गेलाय ना एक सोपी आयडिया सांगतो तुला याच घेऊन त्याला दे नको करत बसू याने फिर फिर काय फिरवणार आहे तू हाय ते कर्ज वाढतच जाईन वरण व्याज वाढन मागणारे चार वाढते एक काम कर सरळ आहे ना अर्धा एक एकर नाही तर दोन एकरून हो टाक आणि काय एकदाच देऊन टाक लोकांचं मरत तिकडे कशी करायची अरे बाबा आता गरजेपुरती नंतर तुला काय घ्यायची ती घे ना परत जमीन हे बघ आता तुला कर्ज फेडायसाठी जमीन जमिनीकाय लागली ना दोनच लागल पण पुढे भविष्यात असच वाढत गेलं ना दोन ची होईल तुला कळायचं नाही त्यामुळं काय असेल ना ते एकदाच आता मिटून टाक बरोबर आहे का नाही बरोबर आहे बर झालंय कर्ज तुला कोण दोष भी देणार नाही त्याबद्दल काय तुझी बायको बी तुझ्या संघ होय तुला काय अडचण आहे का? काय कामवायचे हो ते माणूस शाबूत असेल तुमचा पैसा पाणी डोक्यावरचा ताण गेला तुम्ही उद्या बी कमवता पैसे बरोबर आहे का नाही तुला पटतय का नाही बरोबर आहे ना, बरो ना माझी काही काम करायची ताकद आहे ह्यांनी जी म्हणेल ती काम करेल ह्यांच्या पायावर पाय ठेवून काम करेल पण ह्यांनी माझा माणूसच कुठला बाबा टेन्शनच्या माग कुठल्या यासांच्या ना मार्गी गेला तर माणूस गमवून बसल ना मी हे कळ ना झालं ना हे बघ बरोबर बड़ आहे उद्या या टेन्शन मुळे काय समजा बरं वाईट झालंय किंवा तुलाच कस आला बर वाईट एवढा नका विचार वाईट हा नाही जे स्पष्ट आहे ते सांगतो मी तुम्हाला त्यामुळे आता थोडक्यात हे नाही तुला दोन एकर नव्हतीच असं समजतो बरोबर बर तुझं म्हणणं तेव्हा एक काम करा आता तू घरच्यांशी बोलून घे बायकोला तर माहितीच आहे आपण ती मिनी काय तयार मी चांगलं गिऱ्हाईक बघून देतो तुला हा आणि त्याच्याशी मी स्वतःहून बोली करतो का उद्या तुझ्याकडे पैसे आले तर ती जमीन तुलाच विकायची म्हणून मग तर झालं ना मग जमन जमन अरे काय माहिती आहे का तुला सांगू लो का लोकांचं कसं असतं आज कोणाला माहिती नाहीत अडचणी ते उद्या कळ लो चा लोक चार अवघात झालं की तुला बाबा लिहा अडचणी तुला जमीन विकायची तुझ्या जमिनीचा भाव बी पाडते ना लोक आणि मग तुला दोनच्या जागी चार पाच एकर इकली तरी पैसे बागायचे नाहीत त्यामुळे आता कुठं लेट ह्या ठ्या नाही ना तर वरच मी माणूस बघतो आणि चांगला चांगला यावर करून देतो तुला हा बरोबर चालतंय मग दादा काय कर तू चांगलं गिरायक बघ ज्यांनी चांगलं पैसे येतात असं आणि त्याला बोली पण कर कि बाबा दोन चार वर्षांनी पाच वर्षांनी जावा तुला ऐकायची असेल तेव्हा तू मलाच दुसऱ्याला नाही ऐकता हा बस तेवढं करतो मी आणि झालं गेलं सोडून द्यायचं ले विचार नाही करायचं त्याचा पुढं काय करायचं ते बघ आता आलं ना लक्षात तुझं सगळं असं करायचंय आणि ले नाही मनाला लावून घ्यायचंय आणि हे बघ आता तू जरी पार मातीत मिळाला असला फुपाट्यात गेला असला तरी आगीत ना असं ताऊन कसं सोनं निघत जेवढं सोनं तावन ते चमाकत तसा असा आतून पिटून उठ काय आणि मेहनत कर कष्टाशिवाय काय नाही कष्ट करायचे सगळं गेलेलं परत मिळवायचं हा आता तीच करतो ले नको विचार करत बसू डोक्यात नाही चालतंय मी उद्या गाठ घ्यायला येतो आणि हाय माझ्या विश्वासातला माणूस बघतो मी हा तुम्ही पण बघा